नमस्कार शेतकरी बंधूंनो, Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बाकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण हरभऱ्याच्या पिकाला लागणाऱ्या मर रोग नियंत्रणाची माहिती जाणून घेणार आहोत. हा रोग हरभरा पिकामध्ये उगवण झाल्यानंतर वेगाने पसरतो आणि आपले संपूर्ण पीक उद्ध्वस्त करू शकतो. जर तुमच्या शेतात हरभऱ्याची रोपे पिवळी पडून वाळून जात असतील तर सावध व्हा, हा मर रोग असू शकतो. आज आपण हरभऱ्याची उगवण झाल्यानंतर मर रोगाची लागण झाल्यास या रोगावर नियंत्रण कसे मिळवायचे जेणेकरून आपले हरभऱ्याचे पीक हे सुरक्षित राहील याची माहिती जाणून घेणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअरसुद्धा करायचा आहे. चला तर मग शेतकरी बंधूंनो, जाणून घेऊया हरभरा पिकामध्ये येणाऱ्या मररोग नियंत्रणाबद्दल. मर रोग ओळख आणि लक्षणे. मर रोग हा बुरशीजन्य रोग आहे जो फ्युझोरियम ऑक्सिस्पोरम नावाच्या बुरशीमुळे होतो. या बुरशीचा जो प्रादुर्भाव आहे शेतकरी बंधूंनो तर तो जमिनीतून होतो. आपण याची ओळख कशी करू शकतो आणि उगवण झाल्यानंतर याची मुख्य लक्षणे काय आहेत, तर याच्यामध्ये पहिलं लक्षण आहे अचानक पिवळेपणा. रोपांची पाने खालून वरच्या दिशेने पिवळी पडू लागतात. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं जे लक्षण आहे त्याचं तर ते आहे रोपे सुकणे. रोपं कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय कोमेजून वाळून जायला लागतात. त्यानंतर तिसरं जे लक्षण आहे याचं तर ते आहे आतील तपकिरी रंग. खोड मध्यभागी चिरल्यास आतील शिरा ज्या आहे तर त्या तपकिरी रंगाच्या झाल्याच्या आपल्याला तिथं पाहायला मिळतं. आता यावर नियंत्रणाचे प्रभावी उपाय जे तुम्हाला उगवण झाल्यानंतर मर रोगाची लक्षणे दिसल्यास लगेच करायचे आहे. याच्यामध्ये पहिला उपाय रोगग्रस्त रोपे काढणे. जसे मर रोगाची लक्षणे तुम्हाला दिसायला लागल्यास तातडीने ती रोपं मुळासकट काळजीपूर्वक उपटा आणि शेताच्या बाहेर फेका किंवा जाळून त्या ठिकाणी नष्ट करा. असे केल्याने इतर निरोगी रोपांमध्ये हा रोग जास्त वेगाने त्या ठिकाणी पसरणार नाही. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा उपाय आहे जैविक नियंत्रण. रासायनिक नियंत्रणा अगोदर शेतकरी बंधूंनो जैविक पद्धतीला प्राधान्य द्या, हे कमी खर्चिक आहे. ट्रायकोडर्मा व्हिरिडी किंवा सुडोमोनोस फ्लोरसन्स पाच ते दहा ग्रॅम प्रति वीस लिटर पाण्यात मिसळून रोगग्रस्त रोपांच्या मुळाजवळ ड्रिंचिंग करा. ही मित्रबुरशी मातीतील हानिकारक बुरशींना वाढवण्यापासून वाचवते, थांबवते. त्यानंतर तिसरा उपाय आहे रासायनिक नियंत्रण. जर रोग पाच टक्क्यांपेक्षा जास्त रोपांमध्ये पसरला असेल तर रासायनिक बुरशीनाशकाची फवारणी किंवा ड्रिंचिंग करावी. यासाठी मी तुम्हाला काही बुरशीनाशके सांगतो.
त्यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा तुम्ही वापर ड्रिंचिंग किंवा फवारणीसाठी करू शकता. पहिले आहे थिओफेनेट मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू पी म्हणजे रोको बुरशीनाशक. तीस ते चाळीस ग्रॅम प्रति वीस लिटर पंपासाठी हरभऱ्यावर तुम्ही दाट फवारणी करा किंवा रोगग्रस्त भाग किंवा आजूबाजूच्या रोपाच्या मुळावर या बुरशीनाशकाची ड्रिंचिंग करा. दुसरं आहे फोसेटिल ॲल्युमिनियम ऐंशी टक्के डब्ल्यू पी म्हणजे बायरची एलियट पस्तीस ते चाळीस ग्रॅम प्रति वीस लिटर पंपासाठी घेऊन हरभरा पिकावर फवारणी किंवा रोगग्रस्त भाग आणि आजूबाजूच्या रोपांच्या मुळावर याची ड्रिंचिंग करा. त्यानंतर तिसरं आहे ब्लू कॉपर म्हणजे कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के डब्ल्यू पी तीस ते पस्तीस ग्रॅम प्रति वीस लिटर पंपासाठी घेऊन फवारणी करा किंवा हरभरा पिकाच्या मुळांमध्ये त्याची चांगल्या पद्धतीनं ड्रिंचिंग करा. शेतकरी बंधूंनो, या बुरशीनाशकांची फवारणी किंवा ड्रिंचिंग करण्यापूर्वी शेतात पुरेशी ओल असणे आवश्यक आहे. जर शेतामध्ये पुरेशी ओल नसेल तर सर्वात अगोदर पाणी देऊन घ्या आणि त्यानंतर या बुरशीनाशकाची ड्रिंचिंग किंवा फवारणी करा. फवारणी ही भरगच्च करायची आहे, त्यासाठी पाण्याचा वापर हा जास्त करा. शेतकरी बंधूंनो, लक्षात ठेवा, मर रोगावरील सर्वोत्तम नियंत्रण उपाय म्हणजेच बचाव हाच आहे. नेहमी रोगप्रतिरोधक वाणांची निवड करा. पेरणीपूर्वी बियाणाला बीज प्रक्रिया नक्की करत जा. पण जर रोग आलाच तर तातडीने मी सांगितलेले जे काही नियंत्रण उपाय आहे तर ते करून तुम्ही तुमच्या हरभरा पिकाला वाचवू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असल्यास ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की विचारा. तसेच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी बंधूंनो. तोपर्यंत नमस्कार.